श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या, तसेच उद्या shanijayanti देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी या छोट्या छोट्या चुका आपण जाणून बुजून करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होतात. आणि मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळतच नाही. मग या अमावस्येच्या दिवशी तसेच shanijayantiच्या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी shanijayanti देखील आहे. या दिवशी आपण काही भाज्यांचे सेवन देखील करायचे नाही. तसेच अशा काही गोष्टी आहे की ज्या आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही आणू नये. shanijayantiच्या दिवशी जेव्हा आपण शनिदेवाची पूजा करत असतो तेव्हा देखील आपण काही चुका करायच्या नाही. धार्मिक कथानुसार शनिदेवाला सूर्याचे पुत्र मानले जाते, पण दोघेही एकमेकांचे शत्रू मानले जातात. असे मानले जाते की तांबे सूर्यदेवाला खूप प्रिय आहे, त्यामुळे शनिपूजेच्या वेळी त्याचा वापर निषिद्ध आहे. तांब्याऐवजी तुम्ही लोखंड भांडे किंवा कोणतेही भांडे वापरू शकता. आता शनिदेवाची पूजा करताना थेट समोर उभे न राहण्याचा प्रयत्न करा. याशिवाय शनिदेवाच्या पूजेच्या वेळी तुम्ही थेट त्यांच्या डोळ्यांकडे पाहू नये हेही लक्षात ठेवावे. असे केल्याने तुम्हाला शुभऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात. तसेच धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाला काळा रंग खूप प्रिय आहे. यासोबतच निळ्या रंगाचा वापरही शुभ मानला जातो. आता आपण अमावस्येच्या दिवशी काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करत असतो, कारण की काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. पण शनिपूजेच्या वेळी चुकूनही लाल रंगाचे कपडे हे घालू नका, हे लक्षात ठेवा. असे मानले जाते की लाल रंग हा मंगळाचे प्रतीक आहे आणि शनिदेव मंगळाला आपला शत्रू मानत असतो. धार्मिक दृष्टिकोनातून सामान्य पूजेसाठी पूर्व दिशा सर्वात शुभ मानली जाते, परंतु शनिदेवाला पश्चिम दिशेचा स्वामी मानले जाते, म्हणून त्यांची पूजा करताना पश्चिम दिशेकडे तोंड करून बसावे. असे केल्याने तुम्हाला पूजेचा अधिक लाभ मिळतो. आता या दिवशी आपल्याला काही गोष्टींची खरेदी देखील टाळायची आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात लक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. amavseyla लक्ष्मीदेवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मीदेवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच amavseyचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. amavseyच्या दिवशी करायचे जे काही पूजन आहे तर त्याचे साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचे आहे. अगदी shanijayanti आहे आणि आपल्याला त्यासाठी देखील काही पूजेसाठी साहित्य लागणार आहे, ते देखील आपण अगोदरच आणून ठेवायचे आहे, याची आपण काळजी घ्यावी. तसेच तुमच्या इथे लग्न असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो त्यासाठी देखील तुम्हाला काही साहित्य आणायचं असेल तर ते देखील तुम्ही अगोदर आणून ठेवायचं आहे किंवा amavsya झाल्यानंतर तुम्ही नंतर आणू शकता. तसेच amavseyच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे म्हणतात. याचा संबंध देखील पितरांशी जोडला जातो. amavseyच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीही उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणासाठी तेलाने मालिश करू नये असे म्हणतात. तसेच amavseyच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. amavseyच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. तसेच amavseyla पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी किंवा नंतर आणले तर चालते, पण हा दिवस संपूर्णपणे आपल्याला टाळायचा आहे. तसेच या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, वाढदिवस असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असला तर तिथे अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही द्यायच्या नाही. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल. कारण की आपण जर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. अगदी कधीही कुठेही कोणताही कार्यक्रम असेल तर तिथे आपण देवी देवतांचे फोटो असतील तर ते चुकूनही द्यायचे नाही. किंवा अगदी तुमचा सख्खा भाऊ असेल, सख्खी बहीण असेल तर आपण चांदीची लक्ष्मीची मूर्ती देत असतो, तर असे आपण चुकूनही करायचे नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच घड्याळ हे आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते, त्यामुळे घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून आपण कुणालाही देऊ नये. तसेच amavseyच्या दिवशी दारावरती आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये, त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलांसाठी हा तर चमत्कारिक उपाय आहे. तसेच amavseyच्या दिवशी अगदी गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जरी तुमच्या दाराजवळ आले तरी पण त्यांना आपण हकलून लावायचं नाही, तर त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. कारण की amavseyच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे गाय, कुत्रा, मांजर किंवा कावळा असेल तर त्यांची उलट आपण सेवा करायची आहे. आपल्याकडून त्यांना कोणतीही इजा होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे.
तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील आपण होऊ द्यायचे नाही. अगदी जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील तर त्यांनी देखील या दिवशी घरामध्ये भांडणं करू नये. यामुळे घरामध्ये आणखी नकारात्मकता ही पसरत असते आणि घरामध्ये जर नकारात्मकता असली तर आपण कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, आपल्याला कष्टाचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण या दिवशी आपण असे चुकूनही करायचं नाही. अशा लोकांच्या संगतीत देखील या दिवशी राहू नये. तसेच अशा लोकांच्या इथे आपण या दिवशी जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार बनत असतो. आता अमावस्येच्या दिवशी एखादी रिकामी जागा असेल किंवा अगदी स्मशानभूमी असेल तर अशा ठिकाणी जायचं नाही किंवा तुम्हाला कुठे लांबचा प्रवास करायचा असेल तर त्या प्रवासाला देखील या दिवशी आपण सुरुवात करायची नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता, पण अमावस्येचा दिवस अगदी आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. अगदी आपल्याला देवाच्या ठिकाणी जायचं असेल तरी पण आपण अमावस्येच्या दिवशी प्रवासाला सुरुवात करायची नाही. या दिवशी केस नखे देखील कापू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची आपल्याला जेवढी पूजा सेवा करता येईल तेवढी पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. आता amavsya असल्यावरती आपल्या इथे कोणी आल्यावरती आपण त्या व्यक्तीला काहीतरी देत असतो, पण आपल्या घरामधील दूध किंवा दही या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. अगदी आपण संध्याकाळच्या वेळी या गोष्टीची काळजी घेत असतो, पण आपण जर अमावस्येच्या दिवशी दूध दही कोणाला दिले तर आपल्या घरामध्ये धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामधील झाडू देखील कुणाला देऊ नये, कारण की झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. झाडू जर कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. अगदी झाडू तुटलेला असेल, तो टाकून द्यायचा असेल तर तो देखील या दिवशी आपण घरामधून बाहेर काढू नये. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण याचे सेवन करू नये. तसेच मुळ्याची भाजी असेल, मसूर डाळ असेल, वांगी असेल तर या तीन भाज्यांचे देखील आपल्याला सेवन चुकूनही करायचं नाही. अगदी अमावस्येचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि त्या दिवशी तसेच रात्री देखील मांसाहार संपूर्णपणे वर्ज्य करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.